करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं गरुड झेप घेतली असून 3000 कोटींच्या ठेवीचा टप्पा गाठलाय. मागच्या 2.25 वर्षात 740 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या ठेवी बँकेच्या खात्यात जमा झाल्या, त्यामुळेच 3000 कोटींचा टप्पा पार करणं शक्य झालंय. तसेच बँकेच्या भाग भांडवलामध्येही जवळपास 5 कोटी रुपयांची वाढ होऊन 50 कोटी रुपयांवरती पोहोचली आहे. 2 वर्षात वाढलेले ठेवींचे हे प्रमाण महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 बँकेच्या यादीतील आहेत. हा मान जिल्हावासियांच्या सहकार्यामुळे मिळालाय. त्यामुळे ग्राहकांनी दाखवलेला विश्वास असाच सार्थकी लावणार असा शब्द जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. पाहुयात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या या कामगिरीबद्दल नेमकं काय म्हणालेत अध्यक्ष मनीष दळवी.
बँकेचे ग्राहक, हितचिंतक, ठेवीदार या सगळ्यांचे या निमित्ताने आम्ही आभार मानण्यासाठी इथे समोर आलेलो आहोत. कारण बँकेने 3000 कोटींचा ठेवीचा टप्पा हा कालच्या आठवड्यामध्ये गाठलेला आहे. खरं म्हणजे 38 वर्षात 2200 कोटी रुपयापर्यंतच्या ठेवी जमा झाल्या, परंतु 2.25 वर्षाच्या कालावधीत 740 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या ठेवी या बँकेच्या खात्यात जमा झाल्या आणि त्यामुळे आपण 3000 कोटीचा ठेवींचा टप्पा गाठू शकलो. आणि त्याचबरोबर बँकेच्या भागभांडवलामध्ये सुद्धा जवळपास 5 कोटी रुपयांची वाढ होऊन आपण आज रोजी बँकेचं भागभांडवलसुद्धा 50 कोटी रुपयांवर घेऊन गेलेलो आहोत. आणि त्यामुळे सभासद संस्थांनीसुद्धा भागभांडवल वाढवण्यासाठी खूप मोठी मोलाची मदत केलेली आहे. बँकेच्या सगळ्याच ग्राहकांनी आमच्यावर जो दाखवलेला विश्वास आहे तो विश्वास सार्थकी लावण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी यापुढच्या काळात आमची सगळ्यांची आहे. कारण या जिल्ह्यामध्ये मोठी संस्था नसताना सुद्धा ठेवींचं वाढलेलं मागच्या 2 वर्षातलं प्रमाण हे महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 बँकांच्या यादीमधलं आहे आणि हा मान फक्त जिल्हावासियांच्या सहकार्यामुळेच आम्हाला मिळू शकला आहे. त्यासाठी आम्ही जिल्हावासियांचे खऱ्या अर्थाने ऋणी आहोत. बँकेच्या नियमित सेवांच्या पलीकडे जाऊन सातत्याने नाविन्यपूर्ण सेवा सुविधा ग्राहकांना देण्याचा जो प्रयत्न आमचा चाललेला आहे त्याचा चांगला परिणाम म्हणून ठेवींमधली वाढ असेल, भागभांडवलामधली वाढ असेल आणि एकूण व्यवसायामध्ये सुद्धा होत असलेली मोठ्या प्रमाणातली वाढ असेल, हे चांगले परिणाम या सगळ्यातनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्यवसाय वाढीमध्ये सुद्धा या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत आत्तापर्यंत जवळपास 1280 कोटी रुपयांची व्यवसायातली वाढ या ठिकाणी नोंदवली गेलेली आहे. या वाढीचं प्रमाण हे सुद्धा आतापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात जास्त प्रमाण आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.